विठाबाई नारायणगावकर हे नाव म्हणजे महाराष्ट्राच्या लोककलेचा झगमगता तारा. तमाशा या लोकनाट्य प्रकाराला आपलं जीवन मानणाऱ्या विठाबाईंनी आपल्या कलेने तमाशाला मानाचं स्थान मिळवून दिलं. त्या केवळ एक कलाकार नव्हत्या, तर तमाशाला आत्मा देणाऱ्या व्यक्ती होत्या. त्यांच्या नृत्यातील लय, चेहऱ्यावरचं भावविश्व, शृंगार, भक्ती यांचा सुंदर संगम प्रेक्षकांच्या हृदयात घर करत असे. त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक भावनिक उंची, कलात्मक परिपक्वता असायची, जी फक्त अनुभवता यायची. तमाशाच्या रंगमंचावर अनेकदा अशा घटना घडतात ज्या लोकांसाठी मनोरंजक ठरतात, पण कलाकारांसाठी त्यामागे एक असामान्य तपस्या असते. विठाबाई यांचा एक असाच प्रसंग आजही लोकांच्या स्मरणात आहे. जेव्हा त्या गर्भवती होत्या तेव्हा देखील तमाशाच्या रंगमंचावर नृत्य करत होत्या. गर्भधारणेच्या शेवटच्या टप्प्यात असताना त्या स्टेजवर उभ्या होत्या. प्रेक्षकांसाठी त्यांचा तमाशा म्हणजे एक जिवंत अनुभव होता आणि त्या अनुभवात व्यत्यय नको अशी त्यांची श्रद्धा होती. नृत्य सुरू असताना त्यांना अचानक प्रसव वेदना सुरू झाल्या, पण त्या क्षणी त्या मागे हटल्या नाहीत. त्या स्टेजवरून थेट मागे गेल्या. काही वेळात त्यांनी बाळाला जन्म दिला आणि ही घटना ऐकताच एक चमत्कार वाटतो, पण ती त्यांच्या कलेप्रती असलेल्या समर्पणाची साक्ष देतो. विठाबाईंनी नुसतंच बाळाला जन्म दिला नाही, तर काही तासानंतर पुन्हा स्टेजवर परत आल्या, नृत्य करत राहिल्या, जणू काही घडलंच नव्हतं. हा प्रसंग केवळ आश्चर्यचकित करणारा नाही, तर तमाशा या कलेसाठी त्यांनी काय काय सहन केलं याचं प्रतीक आहे. विठाबाईंचं शरीर थकलेलं असलं तरी त्यांची जिद्द, मनाची तयारी कधीही न डगमगणारी होती. त्यांच्या या घटनेतून हे स्पष्ट होतं आहे की त्यांच्या दृष्टीने रंगमंच फक्त करिअर नव्हतं, तो त्यांचा श्वास होता. आणि या क्षणाने त्यांना केवळ तमाशाच्या राणीचंच नाही, तर लोककलेच्या खऱ्या मातृरूपाचं स्थान दिलं. आजही विठाबाई नारायणगावकर यांचं हे जीवनप्रसंग लोककलेच्या इतिहासात एक आदर्श सांगितला जातो. त्यांच्या कलेला, त्यागाला आजची पिढी जरी समजून घेत असेल तरी त्यांच्या समर्पणाची उंची गाठणं कठीणच. त्यांच्यासारखं कलेसाठी झुरणारं, कलेसाठी जगणारं व्यक्तिमत्व तमाशाला जेवढं उंचीवर घेऊन गेलं, तेवढंच ते लोकांच्या मनात अढळ स्थान मिळवून गेलं.